Congress नेते Prithviraj Chavan यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. त्यांनी म्हटलं आहे की भाजपचा आत्मविश्वास हा आता ढळलेला आहे. त्यांनी कितीही लबाड्या केल्या तरी लोक बळी पडणार नाही. जे नेते भाजपकडे गेले ते कोणी स्वार्थासाठी तर कोणी ईडी सीबीआयच्या भीतीपोटी गेले आहे. लोकांची अस्मिता, स्वाभिमान पैसे फेकले की विकत घेता येतो हा भाजपचा हा मूर्ख आणि गैरसमजपणा आहे. जनता याला बळी पडणार नाही असं देखील Prithviraj Chavan यांनी म्हटलं आहे.
इकडे भारतीय जनता पक्ष हा त्यांच्या सहकारी पक्षांसोबत कामाला लागलेला आहे, त्यांनी तयारी सुरू केली आहे, मात्र अजूनपर्यंत आघाडीचं जागा वाटपाचं धोरण जे आहे ते निश्चित झालेलं नाही. तुम्ही कुठेतरी कमी पडत असं वाटत नाही काय?
नाही, असं आहे, तीन पक्षांची ही चर्चा आहे, चर्चा चालू झालेली आहे आणि त्या बाकीच्या आमच्या दोन्ही मित्रपक्षामध्ये फाटाफूट झालेली आहे. त्यांची जी मतं होती किंवा त्यांची जी 2019ची ताकद होती त्यातली आता किती आहे शिल्लक, नेते कोण आहेत, मतदार किती आहेत, त्याचं आकलन थोडं करायला वेळ लागतोय. अशी परिस्थिती इतर कुठं झालेली नाही आहे. तर त्यामुळं जागा देताना जरी मागच्या वेळेला एखाद्या पक्षाची जागा निवडून आली असती, समजा शिवसेनेची असेल तर त्यामध्ये शिंदे गट होता, त्यामध्ये भाजप होता. आता हे दोन्ही नसताना त्यांची ताकद किती आहे ह्याची चर्चा करावी लागेल.
सर, एकीकडे आता भाजपाने नुकतंच शिवसेना फोडली, नंतर राष्ट्रवादी सुद्धा फूट पडली राष्ट्रवादीमध्ये. आता काँग्रेसचे पण काही नेते जे आहेत ते भाजपच्या रडारवर आहेत, त्यांनी काँग्रेसमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं?
आता बघा, त्यांचा आत्मविश्वास ढळलेला आहे. त्यांना माहिती आहे की 14मध्ये त्यांनी जे काही आर्थिक धोरण मांडलं ते फसलं, 19मध्ये जे काही राष्ट्रीय सुरक्षेचं धोरण मांडलं ते सगळं फसलं. आता राम मंदिराला घेऊन ते पुढे चालले तरी त्यांना काही भागणार नाही, म्हणून त्यांनी एका मागोमाग एक पक्ष फोडून मग ईडी लावेल किंवा काही आमिष द्यायचं असेल, काही आर्थिक व्यवहार करून ते पक्ष फोडायचा प्रयत्न करतात. तरीही त्यांना अजूनही जिंकण्याचा आत्मविश्वास नाही आहे, म्हणून आणखी प्रयत्न चाललेत. पण याचा अर्थ की त्यांना निवडणूक ही सोपी नाही आहे हे त्यांना कळून चुकलेलं आहे. आणखी कोणी हाताला लागतंय का, आणखी कोणी ईडीचा सीबीआयचा वापर करून कोणी फुटतंय का, प्रयत्न करतायत. आता त्यांना कसल्याही परिस्थितीमध्ये निवडणूक जिंकायची आहे आणि त्यामुळं आता निवडणूक आपल्या हातातून चाललेली आहे ही त्यांना कल्पना आल्यामुळे हे सगळं चाललेलं आहे.
सर, एक